आज परळी मतदारसंघातील माझ्या सर्व धनगर बांधवांच्या या अचानक ठरलेल्या बैठकीला अगदी सभेचं रूप आलेलं आहे. आणि या सभेच्या मंचावर उपस्थित आत्ताच ज्यांना मी दुसऱ्या कार्यक्रमाला पाठवलं ते आपल्या लाडक्या खासदार प्रीतमताई मुंडे, मंचावर उपस्थित आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे प्रवक्ते गणेश हाके, आमच्या मतदारसंघातील ज्येष्ठ मार्गदर्शक, अनेक वर्ष ज्यांचं परखड मार्गदर्शन आम्ही ऐकतोय ते आमचे वाघमोडे दादा, मंचावर उपस्थित बालासाहेब दोडतले माझा भाऊ, ज्यांना ज्यांना सुद्धा आम्ही आता मंत्र्यांचा दर्जा दिलेला आहे आणि युवकांमध्ये चांगलं काम, अत्यंत जीवाचे हे आपले कार्यकर्ते आपल्या जानकर साहेबांच्या रासपचे जरी असले तरी रासपन भाजप माझ्या बाबतीत तर एकच आहे. मंचावर उपस्थित आमचे रबदाडे मामा, हे पण गंगाखेडून खास इथे आलेले आहेत. आमचे दिलीप बाबा बिडगर, मी म्हणलं की भाषण कमी काम जास्त असं त्यांचा स्वभाव आहे. भाषण करा म्हणलं की नको म्हणते, पण काम म्हणलं की पळायला तयार. मंचावर उपस्थित ज्यांनी आमच्याकडे प्रवेश केलाय आणि आता आम्हाला जरा एक 500-600 मतांनी मायनस राष्ट्रवादी करणं सोपं झालंय, ते आमचे बाबासाहेब काळे, मंचावर उपस्थित माऊली बिडगर, आमचा युवा मुन्ना काळे, आमचा परळीमध्ये आमचा सगळे पळापळ करून बूथचे कामं करणारा आमचा मुंजा फुके, मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ आमचे रेशीम नाना कावळे, अगदी म्हणजे कट्टरपणे कावळ्याची वाडी अशी सांभाळून काम करत असताना मंचावर उपस्थित प्रवीण बिडगर, रामभाऊ कोकणर, चंदू देवकते, चांगलं संचलन भाषण करणारा आमचा एक युवक शांतू सुंदरजी सोन्नर, मेघराजी अडसुळे, आशीर्वाद दादा काळे, निवृत्ती सोनवणे, सुरेश माने, संतराम गडदे, खास या कार्यक्रमाला उपस्थित आमचे गोपीनाथ पवार, मंचावर उपस्थित आमच्या जयश्रीताई मुंडे, भरपूर लोकांची नावं इथे आहेत पण मी वेळेअभावी सगळ्यांची क्षमा मागते. आणि समोर एवढ्या संख्येने उपस्थित टोपीवाले, फेटीवाले आमचे वडीलधारी मंडळी आणि आमचे युवक बांधव, धनगर समाजाची एक बैठक घ्यावी अशी सूचना मला सगळ्या नेत्यांनी केली आणि मी मला अरे बैठक घ्यायची गरज नाही, मला पूर्ण विश्वास आहे हे सगळ्या जो 24 तारखेला माझा निकाल लागणार आहे त्या निकालामध्ये गुलाला बरोबर भंडारा सुद्धा उधळला जाणार आहे.
पण तरीही आपल्याकडे पद्धत आहे, घरचं लग्न असलं तरी मूळ पाठवावं लागते. आता घरचं लग्न आहे, तुम्ही तर आहेर बिहेर घेऊनच ठेवलाय, पण मूळ पाठवणं माझं काम आहे, म्हणून ही धनगर समाजाची आज बैठक आपण आयोजित केलेली आहे. धनगर समाजाचं आणि मुंडे साहेबांचं नातं गणेश हाकेंनी पूर्ण वर्णन करून सांगितलं. ते इतके भावनिक झाले की ते मुंडे साहेबांच्या काळातून इकडे यायलाच तयार नव्हते. मी म्हणलं आता किती एखाद्याच्या मनामध्ये प्रेम असतं, किती आठवणी असतात. एक दिवशी मुंडे साहेबांच्या आठवणींचा कार्यक्रम जर घेतला तर 24 तास आपण त्यांच्याविषयी बोलू शकतो. इतकं मुंडे साहेबांनी लोकांना प्रेम दिलंय, इतका विश्वास दिलेला आहे. मी त्याची पात्रता माझी आहे का नाही माहीत नाही, मुंडे साहेबांच्या नखाची तरी मला सर येईल का नाही माहीत नाही, पण मुंडे साहेबांच्या समर्पणानेच मात्र तुमची मी सेवा करेन आणि करत राहीन असं आपल्याला सांगतो. मी या 2009 मध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व स्वीकारलं. एका पद्धत विशिष्ट परिस्थितीमध्ये मी राजकारणात आले. मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलं. मला आज कळतं की मुंडे साहेबांनी मला राजकारणात का आणलं, कारण मुंडे साहेबांच्या नंतर त्यांची काळजी आईच्या मायेने कुणीतरी घ्यावी अशी त्यांची भावना होती, म्हणून राजकारणात आणलं. आज आपण पुण्यश्लोक अहिल्या देवींना नतमस्तक झालो, त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं, मुंडे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलं. किती मोठं भाग्य आहे ज्या पुण्यश्लोक अहिल्या देवींनी परळी वैजनाथाचा जीर्णोद्धार केला, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नंतर त्या परळी वैजनाथाचं काम करण्याची योग्यता माझ्यात नसली तरी ती संधी मला अहिल्या देवींच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. मी आज राजकारभार करते तो पुण्यश्लोक अहिल्या देवींना समोर ठेवून करते. तसा राज्यकारभार केला तर गरिबांना वंचितांना न्याय देता येईल. आपल्याला एका जातीचा एका धर्माचा असा प्रचारच करायचा नाहीये. मुसलमान असतील, हिंदू असतील, धनगर असतील, वंजारी असतील, मराठा असतील, माळी असतील, कोळी असतील, सुतार, सोनार, चर्मकार, कुंभार, सगळा समाज असतील, बारा बलुतेदार, सगळ्यांना वंचितांना न्याय देण्याची भूमिका घेण्यासाठी मुंडे साहेबांनी काम केलं आणि ती भूमिका अर्ध्यावर सोडून मुंडे साहेब गेले. अर्ध्या ताटावरला माझा बाप माझ्यापासून देवानी का नेला असा मला प्रश्न पडला, पण मी या प्रश्नाचं उत्तर तुमच्यामध्ये शोधायचा प्रयत्न केला आणि मी कामाला लागले. धनगर समाजाची आठवण प्रत्येक निवडणुकीत आली राष्ट्रवादीवाल्यांना, पण जेव्हा पद द्यायची वेळ आली तेव्हा तरी धनगर समाजाची आठवण आली नाही. मंत्रिमंडळामध्ये एकही धनगर समाजाला स्थान कधी राष्ट्रवादीवाल्यांनी दिलं नाही. तुमच्या या लेकीने माझ्या मुख्यमंत्र्यांनी तर दिलंच, पण मी वकील होते की मी जानकर साहेबांची राम शिंदेची, मला आठवतं जेव्हा राम शिंदेंना मंत्री बनवलं, डोळ्यात पाणी आणून राम शिंदेंनी मला सांगितलं, ताई माझे वडील सालानी काम करत होते, आज तुम्ही मला मंत्री बनवलं.
मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांना हे सगळे समीकरण सांगणाऱ्या टीममध्ये तर मी होतेच की इथे राम शिंदेना दिलं पाहिजे. जेव्हा एमएलसीचा विषय निघाला, महादेव जानकर साहेबांना एमएलसी द्यायची, सगळ्यात जास्त वर्षाची एमएलसी महादेव जानकर साहेबांना द्यायची, राज्यमंत्रीपद जानकर साहेब घेणार नाही, कॅबिनेटच मंत्री झाले पाहिजे, हा आग्रह मी केला. मला कधीच काही मागितलं नाही कोणी, पण मी मनाने द्यायचा प्रयत्न केला. ते राज्याचे विषय झाले. चौंडीला अनेक वर्ष मी पण मुंडे साहेबांवर जाते, त्या चौंडीच्या कार्यक्रमाला मुंडे साहेबांच्या पश्चात सुद्धा मी दरवर्षी तिथे कार्यक्रमाला आवर्जून जाते. सगळ्यांचे एवढे महान 50 वर्ष ज्यांनी राजकारणामध्ये आपला यशस्वी आणि एकही डाग अंगावर न घेता कारकीर्द केली, त्या आदरणीय गणपतराव देशमुख त्या कार्यक्रमाला होते आणि त्यांनी माझा उल्लेख इतक्या आदराने केला आहे. लोकनेत्या, नवीन पिढीच्या या लोकनेत्या आणि अत्यंत उत्कृष्ट राज्यकर्त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारावर काम करणाऱ्या मी गणपतरावांचे आशीर्वाद घेतले. पक्ष कुठलाही असो, हा ऋषितुल्य माणूस, मी त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं, वडिलांसारखंच काम करा. किती मोठा आशीर्वाद मला लाभला. वडिलांसारखं काम करा, वडिलांचं नाव चालवा, हे काय सोपं आहे काय? गोपीनाथ मुंडेंचं नाव चालवायचं म्हणजे काय चांदीच्या पादुका घालून मखमलच्या पलंगावर बसण्यासारखं नाहीये. गोपीनाथ मुंडेंचं नाव चालवायचं म्हणजे काट्यावर चालायचं आहे आणि गरिबाचे अश्रू पुसायचे. पण गरिबाचे अश्रू पुसले तर काट्यावर जरी चाललं तरी ते काटा टोचत नाही, एवढा गरिबाच्या मनातला आशीर्वाद मोठा असतो. 5 वर्ष मी एवढा संघर्ष केला, माझ्यावर आरोप झाले, माझा छळ झाला राजकारणामध्ये. विरोधी पक्षांनी फक्त एकच टार्गेट ठेवलं, पंकजा मुंडे, पंकजा मुंडे, पंकजा मुंडे. पण तरीही एवढी सुनामी माझ्या विरोधात आरोपांची टाकली तरी मी तरले, ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. मी जानकर साहेब आणि राम शिंदे आणि आमच्या बाळासाहेब तोडतल्लेचं उदाहरण देऊन पुरेसं नाही करणार आहे. मी या परळी मतदारसंघात सुद्धा जेव्हा बळी गर्देला सभापती केलं तेव्हा मी परळी आरक्षण नव्हतं, ओपनच्या जागेवर बळी गर्दीला मी सभापती केलं होतं. आपल्या 9 जागांपैकी एक जागा धनगर समाजाला जिल्हा परिषदेची दिली होती. वाघमोडे दादा नेहमी मला भांडतात, कारण अधिकार आहे त्यांचा, ते सिनियर आहेत, टोपीवाले आहेत. पुन्हा टोपीवाले माणसं आमच्यासाठी एक लागतं आम्हाला मंचावर, एक गोपीनाथ पवार, एक वाघमोडे दादा. ते मला भांडतात, ताई धनगर समाजाला प्रतिनिधित्व देणार, मी देणार, माझं जाहीर वचन आहे, धनगर समाजाला मी कधीच असं वाटू देणार नाही. मी तर निर्णय घेण्यात पटायचंच आहे, निर्भीड निर्णय घेण्यात तर मी अजून पटायचं.
मी कधीच विचार केला नाही निर्भीड निर्णय घेताना. आज मी सगळ्या समाजाला सोबत न्याय दिलाय. माझा कोणत्याही समाजात जन्म व्हावा माझा अधिकार नाही, पण गोपीनाथ मुंडेच्या घरी जन्म झाला, केवढी मोठी पुण्य आहे. वंजारा समाजाने मला प्रेम दिलं तर हाताच्या फोडासारखं जपलं, मुंडे साहेबांचा वारसा जपला. मराठा आरक्षणाच्या मोर्चामध्ये जाऊन मराठा समाजाला शब्द दिला, तुम्हाला आरक्षण देऊ, छत्रपतींची शपथ खाल्ली आणि त्यांना शब्द दिला. मराठा युवकांनी सांगितलं, हो पंकजाताईंनी शब्द, पंकजाताईच्या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला आणि मराठा आरक्षणाचाही शब्द पूर्ण केला. मी बंजारा समाजाला शब्द दिला, बंजारा समाजाच्या विकासाचा, तांड्यांचा सुधाराचा, तोही शब्द मी परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ज्याही समाजाला मी शब्द दिला त्या समाजाच्या पाठीमागे मी उभी राहिली. सर्व समावेशक. आता संजय गांधी निराधारचा अध्यक्ष मराठा समाजाला दिला. कधीच असं वाटलं नाही कुणाला की मराठा समाजाला ही संधी दिली जाईल, पण मराठा समाजालाही सोबत ठेवलं. सगळ्या समाजांना मी एकत्र ठेवल्याशिवाय कसा माझ्या परळीचा विकास होईल, कसा माझ्या परळीचा विकास होईल? पण धनगर समाजाच्या या बैठकीमध्ये धनगर समाजाला एवढंच सांगेन, तुम्ही राष्ट्रवादीला मतदान देताना एवढंच विचार करा की जन्मात राष्ट्रवादीने एक मंत्रिपद तरी तुम्हाला दिलं का? तुमच्या विकासासाठी राष्ट्रवादीने एखाद्या मोठ्या पदावर, एखाद्या मोठ्या जबाबदारीवर धनगर समाजाला कधी संधी दिली का? आरक्षणाचं भिजत कोंबडं ठेवलं वर्षानुवर्ष. पंकजा मुंडेंनी मालेगावच्या सभेमध्ये जाहीर केलं, धनगर समाजाला न्याय मिळाल्याशिवाय मंत्रालयाची पायरी चढणार नाही. तर राष्ट्रवादीचे आमदार माझा हात अडवून मंत्रालयात उभे होते. मी थांबा, कॅबिनेटला चालले, धनगरांचाच विषय कॅबिनेटमध्ये आणि आदिवासीच्या सवलती जाहीर करण्यासाठी कॅबिनेटमध्ये उगीच पायरी चढत नाही म्हणलं मंत्रालयाची. वडकुते साहेब म्हणले, ताई पक्षाचा आदेश आहे म्हणून. आणि माझा असं हात अडवून उभे राहिले आणि हसायला लागले पुन्हा. हा पुन्हा हसायला लागले म्हणलं ना मला, तिकडच्या पक्षाचा आदेश होता. मग चांगले माणूस आहे बिचारे, त्यांचं काही नाही. आले ना, मला माहिती, प्रवेश मला माहिती. आणि मग इकडेच आले कारण आम्ही सवलती दिल्या ना. तर धनगर आरक्षणाचा विषय कुठे आहे? केंद्रात. केंद्रात विषय असल्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय राज्याचा होता, धनगर आरक्षणाचा विषय केंद्राचा असल्यामुळे धनगर आरक्षणाचा, केंद्राच्या आरक्षणाचा अहवाल आता आपण बनवून तो असा बनवणार आहे की तो यशस्वी झालाच पाहिजे, केंद्राकडून आरक्षण मिळालंच पाहिजे. पण तोपर्यंत काय करा समाजाने, त्यांना नुसतं आरक्षणाचं गाजर दाखवून भागणार नाही, त्यांना सगळ्या आदिवासीच्या सवलती लागू करण्याचा कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा फायदा धनगर समाजाच्या तरुणांना मोठ्या प्रमाणात होतो. 3000 कोटी रुपयाचं बजेट हे धनगर समाजाच्या सवलतींसाठी दिलंय. आता शेळी मेंढी महामंडळामध्ये 1000 कोटीचे मालक आहे शेळी मेंढी महामंडळ. कुठल्याही महामंडळाला एवढा निधी नाही आहे, पण धनगर उन्नतीसाठी हा महामंडळाला एवढा मोठा निधी देऊन समाजाच्या तरुणांना शक्ती देण्याचं काम या माध्यमातून होत आहे. मी महात्मे खासदार महात्मेंचे आणि आम्ही मिळून एक योजना बनवली 25-15च्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने सभागृह तुम्हालाही दिलेत, या परळी तालुक्यातही दिलेत. मला वाटतं तिकडे दिले का चंदू सभागृह तुमच्याकडे पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं?
वडखेड, दादाहरी वडगाव, गाडे पिंपळगाव, मला वाटतं ह्याला पण शिरसाळ्याला पण आता एक येणार आहे, मल्हारपूर, निमगाव, अजून आता काय काय सगळे गाव कुठे राहणार आहे. एवढा मोठा सभागृह, 75 लाख रुपयाचं एक सभागृह आहे. कुठलंही लग्न, कुठलाही कार्यक्रम, एवढं मोठं भव्य सभागृह या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामुळे कधीही आपण कशातही कमी पडलो नाही. मग वाघमोडे दादांनी सांगितलं, कोण आहे रे बाबा? या निळूभाऊ, या या राजाभाऊ या. कोण आले? मला जरा चष्मा लागलाय का काय? या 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 या. प्रवेशाचे काही लोक आले. आमच्याकडे आता गर्दी झाली आहे खूप. चांगले चांगले माणसं आम्ही बिलकुल राहू देणार नाहीत राष्ट्रवादीमध्ये. या. आणि धनगर आरक्षणाचा विषय मार्गी लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग वाघमोडे दादांनी सांगितलं की 1000 मेंढ्या जरी असला तर एक गुराखी बस असते, बरोबर आहे. आता जेव्हा औरंगाबादला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले होते, तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर नरेंद्र मोदींच्या गळ्यामध्ये घोंगडं टाकलंय मी, घोंगडं तुमच्याच पंकजाताईंनी. पुन्हा त्याच्यावर नरेंद्र मोदी नेऊन त्यांच्या गळ्यात घोंगडं टाकलं. काय म्हणले मला नरेंद्र मोदी? ये तो धनगरों का है. म्हणलं, हा ये धनगरों का है. आणि पुढे आले तर दानपट्टा टाकला गळ्यामध्ये. ते म्हणले ये तो बंजारो का है. म्हणलं, हा ये बंजारो का है. धनगरों का, बंजारों का बंजारी लड़की आपके गले में डाल रही है और हमारे छत्रपति की तलवार भी आपके हाथ में दे रही है. सगळ्या समाजांना सोबत घेऊन धनगर समाजाचं घोंगडं प्रधानमंत्र्याच्या खांद्यावर टाकलं. आता तुम्ही माझा सत्कार केला, घोंगडं माझ्या खांद्यावर टाकलं. मला मुंजा म्हणला ताई काठी हातातच राहू द्या इलेक्शन होईपर्यंत. म्हणला की नाही? म्हणलं धनगर समाजाची माया आहे. घोंगडी म्हणजे काय? थंडीमध्ये थंडी वाजू नये म्हणून माया आहे ना धनगर समाजाची. धनगर समाजाची माया म्हणजे घोंगडी आहे आणि धनगर समाजाचा धाक म्हणजे ती काठी आहे. दोन्ही तुम्ही माझ्या हातात दिलेला आहे. आहे काठी आपटली तर चांगले चांगले तख्त हादरल्याशिवाय राहत नाही. एवढं मोठं पिवळं वादळ आलं आणि म्हणून हे राष्ट्रवादीचं सरकार त्या वादळामध्ये उडून गेलेलं आहे. मला वाघमोडे दादा म्हणजे एक धनगर समाजाचा एक मेंढपाळ हे 1000 मेंढ्या सांभाळू शकतो. त्यामुळे मला वाटतं इथं आलेला एक माणूस तर 1500 मताचा मालक आहे. म्हणजे इकडं आलेल्या माणसांना मतं वळवायची ताकद आहे. मी सांगते, आपण सर्वजण महादेवाचे भक्त.
आपण साहेब सगळेजण मार्तंडाचे भक्त. आपण मला भंडारा डोक्याला लावला, हा पवित्र भंडारा आपण माझ्या डोक्याला लावला, हा विजयाचा भंडारा समजून माझ्या डोक्यावर मी लावलेला आहे. मी तुम्हाला शब्द देते, तुमच्यावर मुंडे साहेबांनी जेवढं प्रेम केलं त्याच्याही पेक्षा काकणभर मी प्रेम करेन, कारण मुंडे साहेबांचा आदेश आहे की माझ्या मागच्या मागच्या. पण तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. रात्र वैराची आहे बंधू बंधूंनो, रात्र वैराची आहे, कारण हे लोक आता पिसाळणार आहेत. उद्या मोदींची सभा होणार आहे, यांना काही सुधारणार नाही. मग हे तुमच्याकडनंच येतील. मग प्रत्येक शेतात बोकडं घेऊन, चपटी घेऊन, चपटी आणि बोटीचं राजकारण करतील. आता मला सांगा, असं कोणतं बोकड आहे जे खाल्लं तर 5 वर्ष भूक लागत नाही? आहे का कुणा तुमच्याकडं? आहे का? ए तुम्ही बाकीचे अतिक्रमण करायला माझ्या कार्यक्रमावर प्रवेश जरी करायचा तर थांबा जरा, बसा एका जागी. भाषणात डिस्टर्ब करायला बसा एका जागी. आमचा परळीचा मेळावा का डिस्टर्ब करायचा तुम्ही बाहेरचे लोक येऊन? आहे परळीचं ताईंनी लढायची काय नाही निवडणूक? बसा एका जागे. इथं स्टेज फुल झालंय, आता इथं जागा नाही. हे लोक पिसाळणार का नाही दादा? हो आबा, आता काय करतील? काही करतील, काही करतील ते. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगून माझ्या भाषणाला विराम देणार आहे. एक गोष्ट आहे, एक शेळी जंगलातून चालली होती. तिला रडण्याचा आवाज आला म्हणून एका गुहेमध्ये वाकून बघितलं तर वाघाचे छोटे छोटे बछडे गुहेमध्ये रडत होते. वाघीण कुठेतरी निघून गेली होती. त्या शेळीला वाटलं बिचारे वाघाचे बछडे, आई निघून गेली. त्या शेळीने त्या वाघाच्या बछड्याला दूध पाजलं, त्यांना सांभाळलं, त्यांचं पालन पोषण केलं. थोड्या दिवसांनी वाघ वाघीण वापस आल्यानंतर त्यांनी पाहिलं आपले लेकरं तर चांगले खेळायले, चांगले राहिले. त्यांनी बघितलं, अरे त्यांची काळजी कोणी घेतली? शेळीने सांगितलं घाबरत घाबरत वाघाला बघून, अरे बापरे, लेकरं रडायले होते म्हणून मी हे लेकरं सांभाळले, मी यांची काळजी घेतली. वाघाने सांगितलं, माझ्या लेकरांना तू सांभाळलंस, आता तुला माझं संरक्षण आहे, मी जंगलाचा इथे राजा आहे, तुला कोणी हात लावणार नाही. आणि त्या शेळीची वाघाची झाली दोस्ती. आता या जंगलामध्ये लोकांना असं चित्र बघायला मिळालं की वाघ आणि शेळी गप्पा मारत चालायले. या जंगलामध्ये लोकांना असं चित्र मिळालं की वाघाच्या पाठीवर चढून शेळी पाला खायली. लोक जरा त्या जंगलातले जनावर आश्चर्यचकित झाले, अशी कशी ही दोस्ती? एका पक्षाने उडत उडत विचारलं, अरे वाघाच्या पाठीवर शेळी उभं राहून पाला खायली, ही अशी कशी दोस्ती? पक्षाने दुसऱ्या पक्षाने सांगितलं, अरे त्या वाघावर शेळीने उपकार केले म्हणून वाघाने तिला संरक्षण दिले. पक्षाला वाटलं, वा, वाघा उपकाराची एवढी चांगली फेड. उडत उडत पक्षी चालला होता. खाली आपल्या ओढ्याला पूर आला होता. त्या पुरामध्ये उंदराचे पिल्ल वाहून चालले होते. त्या ओरडायले होते, वाचवा वाचवा वाचवा. त्या पक्षाला दया आली, त्याला वाटलं उंदराचे पिल्ल ओढा इथं वाहून चालले, आपण त्यांचा जीव वाचवला पाहिजे. चोची धरून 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 एक एक पिल्लू त्यांनी काठावर आणलं. बघितलं तर थंड पाण्यामध्ये पिल्ल नुसते थरथर कापायले होते, थंडी वाजली होती. त्या पक्षाला वाटलं बिचारे मरतील. त्यांना आपल्या पंखामध्ये त्यांनी ऊब देण्यासाठी जवळ घेतलं आणि जवळ घेऊन त्यांना ऊब देऊन त्यांना वाचवलं. चोंचीने त्यांच्या तोंडात दाणे घातले आणि पक्षी उडायला निघाला. उडता उडता बघायला उडताच येईना, उडताच येईना. का उडता येईना? तर त्याचे पंख या उंदरांनी कुरतडून टाकले होते. खुरडत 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 त्या शेळीकडे गेला आणि त्यांनी शेळीला म्हणला, तू उपकार केलेस तर तुझ्या उपकाराची तुला परतफेड अशी मिळाली. मी पण उपकार केले होते, माझ्या उपकाराची परतफेड मला अशी का मिळाली? मी कायमचा अपंग झालो, माझे पंख कुरतडून टाकले. तेव्हा ती शेळी म्हणले, अरे वेड्या, उपकार कुणावर करायचे? मी वाघावर उपकार केले, तू उंदरावर उपकार केले. वाघावर उपकार केला, वाघ राजा आहे, राजाने मला संरक्षण दिलं. उंदराचा धर्म कुरतडणे आहे. उंदरावर उपकार केले तर ते कुरतडल्याशिवाय राहतच नाही. तशा किती गोष्टी सांगू. विंचवाला पाठीवर घेतल्यावर काय माया करणार आहे का? डंकणारच आहे ना. त्यामुळे आता हे पिसाळून जाणार आहेत. नरेंद्र मोदी आले म्हणजे ह्यांना हरवायला, ह्यांच्या डोक्यात ताप गेलाय का काय? नरेंद्र मोदी म्हणे मला हरवायला नरेंद्र मोदी आले. अरे हे सगळं गडबड झालंय, डोकं गडबड झालंय. नरेंद्र मोदी तुम्हाला हरवायला आले नाहीत. पंकजा मुंडे कुणाला इथे सभा घेऊन निवडणूक जिंकणे एवढी कमजोर नाही. नरेंद्र मोदी या जिल्ह्याचं भविष्य लिहायला आलेले आहेत. तुमच्या लेकीच्या साक्षीने या जिल्ह्याला विकासाच्या दिशेने न्यायला आलेले आहेत. तुम्हाला विकास नको वाटायला का? नरेंद्र मोदी आले तर आपल्याला काही शब्द दिला तर आपलं भलं होईल का नाही? त्यांनी शब्द दिला रेल्वेचा 2800 कोटी रुपये एका झटक्यात दिले का नाही? आणि आता जर आले आणि एखादा उद्योग देतो म्हणले, एखादं काम देतो म्हणले, या जिल्ह्याचा विकास करतो म्हणले तर कोणी अडवू शकतंय का? मग काय करायचं आपल्याला? वाघाच्या पाठीवर बसून पाला खायचा आहे का उंदराकडून पंख कुरतडून घ्यायचे? आता खूप चांगले आहेत. मग बोलता बोलता वाघमोडे दादा म्हणले, आमचा बाबासाहेब काळे एवढा चांगला माणूस, मला साहेबांपासून माहिती हो, आता मध्ये जरा गडबड झाली. हे चांगला माणूस लांडग्याच्या म्हणले, लांडग्याच्या बरं का, वाघाच्या नाही, वाघ इकडे, लांडग्याच्या, लांडग्याच्या तावडीत सापडला. असे किती लोक आहेत ज्या माणसाची बिचाऱ्याची ऐपत नाही हो, त्याच्याकडून लाखो रुपये बुडवावे. आणि माणूस काय आहे? कुणाला सोडलं नाहीये. या जिल्ह्यामधला, या परळी मतदारसंघातला एकही माणूस नाही ज्याची उधार आमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडे आहे. आणि मी अशी आहे का माझाच चहा पाजते, माझेच पोहे खाऊ घालते, माझाच फंड घेते, कुणाच्या रुपयाच्या उपकार नाही, कशाचे. कारण अहिल्यादेवीसारखं राज्य करायचं, अहिल्यादेवीसारखा चुकीचं केलं असेल तर स्वतःच्या लेकराला सुद्धा हत्तीच्या पायाखाली देण्याची शक्ती अहिल्यादेवीत मिळवली. जर एखाद्या महिलेकडे कोणी डोळे वाकडे करून पाहिले तर नातं होतं त्यांना माहित नव्हतं. एक न्यायप्रिय पुण्यश्लोक कुणाला म्हणले का जीवनात एकच पुण्यश्लोक आहे जगात. किती एखाद्या साध्वीचं जीवन, किती एखाद्या आध्यात्मिक जीवन, किती सेवा, किती विकास, किती गरिबांपर्यंत तर विकास पोहोचवण्याची तळमळ आणि किती न्यायप्रिय भूमिका, न्यायप्रियपणे काम करायला त्यांचा आदर्श डोळ्यासमोर मी ठेवलाय. त्यांचा जी मूर्ती आहे गीतमाळेच्या खाली वैद्यनाथ मंदिरासमोर, ती मूर्ती लहानपणापासून बघत मी आलेली आहे आणि त्या मूर्तीने महादेवाला असं जवळ घेतलं. आणि म्हणून या मूर्तीकडे बघून मी एवढंच सांगते, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या आशीर्वादाने त्यांच्यासारखा राज्यकारभार करण्याचा प्रयत्न, छोटी आहे मी, माझी काही एवढी हैसियत नाही, पण त्यांच्यासारखा राज्यकारभार करण्याचा प्रयत्न करून सामान्य माणसापर्यंत मी जाणार आहे. आता कोणी तुम्हाला दारू पाजो, कोणी बोकड खाऊ घालू, असले धंदे करू, त्याच्याकडे जायचं. पुरणार आहे का 5 वर्ष ते? पुरणार आहे का 5 वर्ष पुरणार आहे? पंकजाताईंनी दिलेला रस्ता, पंकजाताईंनी आणलेला उद्योग, पंकजाताईंनी दिलेली रेल्वे, मी राहीन नाही तर नाही राहीन. या बीड जिल्ह्याचा विकास असा झाला पाहिजे की परत तुम्ही पंकजाताईंचं नाव कधी विसरलं नाही पाहिजे, एवढंच. कारण वर जाऊन माझ्या बापाला मला तोंड दाखवायचंय की हे बघा, हे तुम्ही जे दिलं होतं ते मी व्यवस्थित सांभाळलंय, मी या लोकांची लेकरांची काळजी घेतलेली, ज्याच्यासाठी तुम्ही मला राजकारणात आणलंय. मला गोपीनाथ मुंडे हे नाव जिवंत ठेवायचंय. तुम्हाला काय करायचंय? ठेवायचंय का काढायचं? चौथ्या मजल्यावर गोपीनाथ मुंडेचं मंत्रालयाच्या बाहेर पार्टी आहे, पंकजा गोपीनाथ मुंडे पार्टी आहे. रॉयल स्टोन माझ्या बंगल्याच्या बाहेर पंकजा गोपीनाथ मुंडे पार्टी आहे. तुमच्या कपाळावर सुद्धा लिहिलंय पंकजा गोपीनाथ मुंडे नाही, गोपीनाथ मुंडे नाव या मतदारसंघाच्या भाग्यावर लिहिलंय. हे भाग्यावरचं नाव पुसायचा कारस्थान जर राजकारणामध्ये बारामतीचे नेते येऊन करत असतील तर ही परळीची बहादूर जनता त्याला कधीही चालू देणार नाही. ते इथे यावे बेशक, त्यांनी यावं इथे, मत मागावे, राजकारण करावं, स्वागत आहे त्यांचं. पण तुम्ही फक्त राजकारण केलं माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन, फक्त घरा फोडण्याचं काम केलं, फक्त जातीपातीचे बीज पेरले, जातीसाठी मातीकाचे भाषण केले. मला एकच विचारायचंय, एक फुटकी कवडी तरी तुम्ही माझ्या बीड जिल्ह्याला कधी दिली जेव्हा तुमचं सरकार होतं? दिली का? नाही दिली. आईची माया जाईला येत नसते. या जिल्ह्यात सत्ता आहे, 4-5 नाही, आता 2-3 मध्येच आहे आपला नंबर.
मग 2-3 नंबर मधले मंत्री आहेत. काही अडलं धनगर आरक्षणाचा विषय मला मोदींपर्यंत नेऊ शकते कोण तुम्हाला? राष्ट्रवादी का पंकजाताई? एखादा विषय म्हणतात मला मला सत्ता द्या, मी विकास करतो. कसं करणार? प्रधानमंत्री कोण? मुख्यमंत्री कोण? भाजपचं सरकार परत राज्यात येणार याच्याविषयी शंका आहे का कुणाला? मग भाजपचं सरकार येणार आहे, देशात आमचा प्रधानमंत्री, आमचा मुख्यमंत्री, तुमचं काम काय? हमारे अंगणे में तुम्हाला क्या काम है? काय आहे का काम? नाही ना? मग आपलं मत वायाला घालवायचं नाही. हे रात्रभर पिसाळल्यासारखं काहीही केले तरी आपलं मत, आपलं शील, आपलं तत्व गहाण ठेवायचं नाही. करताल एवढं तुम्ही मला करताल का? पूर्ण राज्यात काय चर्चा आहे? पंकजाताईच्या निवडणुकीचं काही खरं नाही. यांनीच पेरली सोशल मीडियातून. खरं नाही का? माझी निवडणूक अवघड आहे का सोपी आहे? मी पडणार आहे का निवडून येणार आहे? अरे 50 लोकांना निवडून आणणाऱ्या माणसाला पाडतंय का कुणी? मी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना निवडून आणण्यासाठी गेले आणि जाणार आहे. माझ्या निवडणुकीची जबाबदारी तुमच्या हातात देऊ का? काठीन घोंगडी घ्यायची आणि कामाला लागायचं. 2-3 दिवस रात्र डोळ्यात तेल घालून काम करायचं आणि मला आशीर्वाद द्यायचे. तुमचे सर्व स्वप्न, तुमच्या सर्व अडचणी दूर करेन आणि तुमच्या मताच्या आशीर्वादाखाली सदैव तुमच्या समोर झुकती राहून काम करेन. ह्या अफवांना बळी पडू नका. पंकजाताई वैयक्तिक कामं करत नाहीत, पंकजाताई काही कोण घेत नाहीत, हे सगळे अफवा आहेत. वैयक्तिक कामं कुणाची नाही केले, सगळ्यांची वैयक्तिक कामं केली. कुणाची बदली केली, कुणाच्या नोकऱ्या लावल्या. 200 लोक तर बदली करून आणले थर्मलमधून. काय काम नाही केलं? कुणाची नोकरी, कुणाचा पोरगा, कुणाचा जावाई, कुणाचा साडू, सगळ्यांचं काम केले. 1500 बदल्या केल्यात मी, 1500 बदल्या. ह्या अफवा राष्ट्रवादीवाले पसरवतात. तुम्ही माझ्याकडे लग्नाचं काम घेऊन या, इलाजाचं काम घेऊन या, बदलीचं घेऊन या, नोकरीचं घेऊन या. दोनच काम नाही केले जीवनामध्ये. एक माणूस माझ्याकडे आला होता आणि एका मुलीवर अत्याचार झाला होता आणि तिच्या केससाठी पैसे खाल्ले आणि त्यांनी तिची केस बिघडवली म्हणून त्याला मदत केली नाही. बरोबर केलं नाही? आणि एक माणूस आला होता, त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा होता आणि त्यांनी मला सांगितलं असं असं आहे, माझं तुमचं यश संबंध आहे, याचा मी नातेवाईक आहे, त्याचा नातेवाईक आहे. मी म्हणलं आता जर दरवाजाच्या बाहेर नाही गेला तर मीच पोलिसांना अटक करेन. बलात्कार करणारा कोणाचा नातेवाईक नसतो. चुकलं का माझं?
दोनच लोकांना मी म्हणलं अजिबात होणार नाही, असले धंदे मी करणार नाही. कोणत्याही चुकीच्या माणसाला, जो स्त्रीचा सन्मान करत नाही, जो एखाद्या गरीबाचं आयुष्य बर्बाद करतो लाख 2 लाख लाच खाऊन, अशा लोकांना मी समोर थारा देणार नाही. जात पात धर्म काही नाही माझ्याकडे. माणूस हीच जात आहे आणि माणूस हाच धर्म आहे. कधीही मी जातीवाद केला नाही. आपण सर्वजण माझे आहात आणि मी तुमचे आहे. मला काही मिळालं तर तुम्हाला भूषण आहे आणि मला काही मिळालं तर तुमच्याचसाठी आहे, हे तुम्हाला समजतं. तुम्ही मला आशीर्वाद द्या. माझ्यावर मल्हारी मार्तंडासारखे प्रसन्न व्हा आणि गुलाला बरोबर भंडारा सुद्धा 24 तारखेला उधळायची तयारी ठेवा. मला आशीर्वाद देऊन कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबा आणि भव्य मताने मला सन्मान मिळेल अशा मताने मला विजयी करा. आणि उद्याच्या सभेला मोठ्या संख्येने आपण सर्वजण येळकोट येळकोट जय मल्हार करत आपण सर्वजण उपस्थित राहा. राहणार की नाही? आशीर्वाद देणार ना? आता तुम्ही एक एक माणूस 500,000 मताचा मालक आहे इथे. सगळ्यांनी आजपासून कामाला लागायचं. 21 तारखेला 6 वाजता घोंगडं पांघरून झोपायचं, काही म्हणणं नाही. डायरेक्ट 24लाच उठायचं मग, बरोबर आहे? मग आता कामाला लागा आणि उद्याची सभा आधी करा. उद्याच्या सभेला या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या सभेला आपण सर्व या, असं मी निमंत्रण तुम्हाला देते. माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट. धन्यवाद.